नमस्कार मंडळींनो, मी रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर आज सकाळी बघा कारल्याचा रस बनवलेला आहे. तर एक जणांनी सांगितलं कारल्याचा रस लाव म्हणजे पांढरे केस कमी होतील, म्हणून ते बनवले. बघा पेस्ट बनवले, परत तुम्हाला ह्याचं ही टाकेन कसं प्रोसिजर केलं आहे ते. आता फक्त लावून घेते म्हणजे कामं करायचे आधी मला पटापटा. हं? असं धुतले मी आता ते लावलेलं एक तासभर. तर बघा केस धुतले ते आता मी चालली चिऊला आणायला विसरली. दीदीचा एक्स्ट्रा क्लास आहे तर तिला कोण आणणार नाही, तिला घ्यायला चालली. जेवण काय बनवलं नाही अजून, आल्यावर बनवेल. चिऊ घेतले मस्त चिऊला आली आणि चाय झालं खाऊन आता निघालो आपण. भात बनवले वाटाण्याचा पटकीनी, उशीर झालेला. या सर्वांनी जेवायला बघा. तर बघा मी कारल्याचं लावले, आता काय परिणाम होतोय बघूया आपण याच्यावरती. मेहंदी बी लावणार आहे गावाला जायच्या आधी परत. बघा या आता सर्वांनी चाय प्यायला, दीदीने चाय बनवला आणि वडापाव आणलाय घेऊन घेऊन आली आहे.
कसं पाणी घरात घुसलंय आमचं, पाऊस लय येतोय. मी ट्युशनला आली, मी बी भिजूनच आली. आता मम्मी जेवण बनवते एवढ्या पाण्यामध्ये, आम्ही वरच उचलतोय सगळा पसारा.
तो ड्रम बघ आपला वाहून चालला इकडे येऊ नको.
हे बघा कसं पाणी येतं घरात आमच्या.
नानीला व्हिडिओ कॉल कर, ही उचल सगळं. तर बघा पाणी बघा किती जास्त वाढायला लागले, वाढलं बी तीन शिड्याच्या वर यायला लागले. आता जाताना लय ही होणार आहे प्रॉब्लेम खाली. त्यात जास्त पाऊस कसा काय झाला या, एवढं पाणी आले. आता मी खाली होती तर एवढं होतं, आता तर मी पूर्ण डुबणार माहितीये का. आणि हे नाही आलं ना म्हणून मी थांबली, नाही तर आम्ही पण बाहेर जाणार आहे, आम्ही नाही थांबणार आतमध्ये.
माझी बहीण
बाबा एवढ्या पाण्यामध्ये कसं थांबायचं, भीती वाटते पोरींला घेऊन जाताना माहितीये का. लय पाणी प्रमाणाच्या बाहेर वाढले पाणी आज.
पहिला आहे कधी आलेलं ग?
आम्ही दोन हजार पाच पाच का तीन मध्ये आलेलं, सव्वीस जुलैला, नाही सव्वीस जुलैला झालेला पाऊस तसा.
दोन हजार पाच मध्ये आलं, पाच मध्ये.
आणि पहिल्या लग्नाच्या आधी एक झालेला आणि लग्नाच्या एक नंतर न घडलेला असंच. अगं कपडे तर घडी घाल नंतर खा, हे खा खा तू. तर बघा पाणी दिले कपडे घडी घालून ठेव. बघा गल्लीतून धावते, बघा पाणी बघा किती आहे. माणसं घाबरायला लागली ती.
अर्धी माणसं डुबायला लागलं, माणसं माणसं डुबायला लागला अर्धी अर्धी.
मग अर्धी नाही अख्खी, मी तर अख्खी जाती आत. पाऊस.
तू बोलली फक्त तुझ्या पुरती टाक म्हणून मी म्हणे दीदी आणि मला साठी टाकला. आणि बाटला बी मध्ये होता ना, मग मी नाही टाकलं का.
जेवण झालं आता माझं.